हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, या दोन कोंबड्या आपण बसवलेल्या आहेत आणि यांचा बसवलेला व्हिडिओ एडिट करायचा राहिला आहे. तर पण लगेच यांची पिल्लं पण निघालेली आहेत आणि इकडे आवाज येत होता जस्ट, तर बघूया म्हटलं. तर एक हिच्या खालचं कोंबड्या अंड मित्रांनो बऱ्यापैकी पूर्ण क्रॅक झालं होतं, जस्ट एक थोडंसं शेल राहिलं होतं, तेवढं मी ह्या हाताने काढून टाकलं. आता बाकी ते स्वतः निघेल बाहेर आणि स्वतः निघताना मी लाईव्ह पण तुम्हाला दाखवेन मित्रांनो, ते कसं निघतं काय नाही ते पण. आणि ही एक बसवली होती, तर दोघींच्या खाली एक 25-26 अंडी होती दोघींची मिळून मित्रांनो. दोघींखाली 15-15 असं जवळजवळ ठेवले होते, 12-14 12-14 असं काहीतरी. <clears throat> आणि आता इकडे जस्ट पहिलं पिलू निघतं हिचं आणि मोठ्या कोंबडीचं एक पिलू निघालेलं आहे मित्रांनो. तिकडे एक आवाज येतोय, पण जस्ट अगोदर आपण याला बघूया कसं निघतं ते. आणि आवाज करत होतं आणि कोंबडी त्याला चोचेने मदत करते मित्रांनो. बाहेरून बघा की मस्त असं एकदम त्याला हळूहळू हे करते आणि पुढे जाऊन ती स्वतः उघडते सुद्धा मित्रांनो शेलयाचं, आणि त्याला मदत करते बाहेर येण्यासाठी. हे बघा असं बऱ्यापैकी कसं कळतं ते त्यांच्या जीवाला माहीत, पण खूप छान काढलं तिने आणि त्याला माया करत होती मित्रांनो. जसं गाय वासाला चाटते तसं चोचीने त्याला थोडंसं हळूहळू चावत होती, त्याचे पंख हे करत होती. आणि जस्ट आता पिलू बाहेर निघालेलं आहे, आपण थोडंसं जस्ट सपोर्ट करतोय आणि एकदम मस्त निघालेलं आहे. आणि हे मुवमेंट मित्रांनो, पिलू आईला बघते आणि आई पिल्लाला बघताय, एवढं सुंदर अशी मुवमेंट इथे पाहायला मिळाली आणि असा एक हा क्षण मलासुद्धा पाहायला मिळाला. खूप भारी वाटतं, एक फिलिंग एवढी भारी असते ना मित्रांनो पिल्लं निघाल्यानंतरची, पिल्लं निघतानाची सुद्धा एक नंबर म्हणजे एक नंबर. एवढा खुश असतो मी तर की पिल्लं निघाली म्हटल्यानंतर. आणि त्याला खाली ठेवलं आता जस्ट, आता तो स्वतः बाहेर निघेल आणि तिच्या पोटाखाली जाऊन ऊब घेईल मित्रांनो आणि तो सुकेल पण. आणि इकडे हिला बघितल्या, याला बघितल्यानंतर तर खूप आनंदित झालो मित्रांनो. सांगायला आनंद होतोय की हा गळाकाटूचा कोंबडा पिलू निघालाय आणि हे मल्टी कलरमध्ये होणार मित्रांनो, का तर ह्याचा बाप पण मल्टी कलर आहे. आपल्याकडे आता जे एक मल्टी कलरचा कोंबडा आहे बघा, जस्ट आत्ता तर हा बाग देतोय आणि आरवतोय, तर त्याचं हे ब्रीड आहे मित्रांनो, त्याचं हे पिलू आहे. आणि बघा किती सुंदर झाले, पाय तर एवढे मोठे आहेत ना याचे. आणि हा 100% कोंबडाच होणार मी सांगतो, का तर पिलांमध्ये कसं असतं मित्रांनो, जो ताकदवान असतो तो पहिलं निघत असतो आणि कोंबडे ताकदवान असतात आणि मग कोंबडे पहिल्यांदा निघतात. का तर चोच मारायला पण तितकी ताकद लागते, अंड्यातून आतून तणावा द्यायला, अंड क्रॅक करण्यासाठी पण ताकद लागत असते.
हम्म. निघलं वाटतं. हम्म.
तर ती ताकद जास्त म्हणलं तर कोंबडा यूज करत असतो सुरुवातीला आणि नंतर मग कोंबड्या थोड्याशा उशिरा निघत असतात मित्रांनो, माद्या.
एक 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 निघतात रात्रातून. उद्या सकाळी रात्रीतून रात्रीतूनच जास्त निघतात.
तर इकडे आता आपल्याकडे एक कोंबडा निघालेला आहे आणि त्या कोंबडीखाली सुद्धा कोंबडाच मे बी निघाला असेल या कोंबडीखाली.
हम्म.
तर आपल्याकडे दोन कोंबडे तर सध्या निघालेले आहेत मित्रांनो, आपण कन्सिडर करायला काही हरकत नाही. तर त्याचा शेल बाहेर काढू मित्रांनो आपण.
एक निघाली.
आता जस्ट आपण थोडीशी मदत केली होती, इतकी मदत सफिशियंट आहे, जास्त मदत पण करायची नसते.
इकडे एक तिकडे एक निघाली.
आणि जास्त मदत केल्यानंतर मित्रांनो हाताने जर आपण पिलू बाहेर काढत असू तर ते पिलू टिकणार पण नाही. तर पुढे अपडेट देतो. Thank you.
हम्म.